हेमंत सर, सिद्धार्थ आणि अमेय हे एकत्र आल्यावर माझ्यावर जो फायरिंग होत असतं माझं.
Yes yes.
पण ते नंतर मला आधी मला खूप दडपण यायचं की बापरे हे बोलले आणि बापरे आपण केवढे चुकलो बापरे.
की तू लग्नात अशी असणार आहेस की हे सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे. शिट, कोमल नीट बसली पाहिजे, कोमल नीट साडी घातली पाहिजे, कोमलची हेअरस्टाईल नीट झाली पाहिजे, तिचं जे काही असेल ते सगळं पहिलं माझ्यापर्यंत आलं पाहिजे आणि मग तिच्यापर्यंत गेलं पाहिजे.
बरोबर.
नो, मी अमेयची फॅन आहे दिलदोस्ती दुनियादारीपासून. मी त्याची खूप मोठी फॅन आहे दिलदोस्ती, आणि मी रिपीटवर अजूनही त्याचे एपिसोड्स बघते.
येस.
माझे काही खूप क्लोज एपिसोड्स आहेत ते मी अजूनही बघते. तर माझं असं होतं की आधी तर माझ्या डोक्यातनं ती कैवल्यची इमेज जातच नव्हती की मी ह्याच्याशी रोमॅन्स करायचं.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे marathi manoranjan vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि चोवीस जानेवारीपासून fussclass dabhade हा चित्रपटावर भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने आज मस्त असा रम्य अशा ठिकाणी माझ्यासोबत राजश्री आहे आणि तृप्ती आहे. राजश्री, काय सांगशील आत्ता सगळ्या फिल्म ज्या आहेत या वर्षाच्या, तू ॲज अ को आर्टिस्ट म्हणून तुला होती मोठे, भले ते मोठ्या फिल्म घरात गणपतीसाठी मोठी फिल्म जी होती, पण आता तू लीड ॲक्टर म्हणून हेमंतच्या फिल्मसाठी तुला पहिलं जेव्हा कॉल आला तेव्हा पहिली रिएक्शन काय होती?
पहिले मला जेव्हा फोन आला होता त्यांचा तेव्हा मी खूप घाबरले होते आणि असं असं झालं होतं की काय असणार आहे, म्हणजे एक असं असतं ना की हे हे होणार आहे का, आपल्याला असं विश्वासच बसत नाही की हे खरंच घडतं आहे का आपल्याबरोबर, आपल्याला खरंच हेमंत ढोमे सरांच्या ऑफिसमधनं फोन आला आहे का. पण समहाव त्या गोष्टी इतक्या पटपट घडत गेल्या आणि म्हणजे झालं आहे पण शूट आत्ता आम्ही परत जिथे आम्ही शूट केलं तिथेच आम्ही परत आलो आहे. त्यामुळे विश्वासच बसत नाही की हे सगळं खरंच घडलं आहे आपल्या आयुष्यात आणि हे खूप छान लोकांबरोबर घडलं आणि खूप छान फिल्मसाठी घडलं
पण आता हेमंतच्या फिल्म जी आत्तापर्यंत पाहिल्या आपण, हेमंतची फिल्म ज्या सगळ्या आउट ऑफ कंट्री होत्या, पण असं डोक्यात होतं का की आता मला कॉल आलाय तर मला आता कोणता लंडन, अमेरिका, अजून कोणत्या देशात जायला मिळणार आहे असं वाटलं होतं का?
आहे. हो, मला खरंच असं वाटलं होतं, मला खरंच असं वाटलं होतं की चलचित्रामधनं आपल्याला फोन आलाय म्हणजे आपल्याला मस्त एक परदेश गमन आपलं होणार आहे आता. आणि त्यानंतर कळलं की मंचर नारायणगावमध्ये शूटिंग आहे आणि मी कधीही इथे आलेली नाही आहे. त्यामुळे असं झालं की मला वाटलं होतं लंडनमध्ये असेल शूटिंग. पण मी हे खरंच सांगू इच्छिते की लंडन किंवा इथे कुठे जाण्यापेक्षा एवढा आपल्या मातीतला सिनेमा आम्हाला बनवायला मिळाला आहे आणि इथे येऊन जे प्रेम, जी आपुलकी आम्हाला मिळाली आहे ती कदाचित अशा ठिकाणी नसती मिळाली किंवा हा एकोपा नसता मिळाला कदाचित आणि हे अनुभवायला मिळालं नसतं. आपण जिथे बसून इंटरव्ह्यू करतोय एवढी छान जागा हे मिळालं नसतं. त्यामुळे जे मिळालंय ते फारच उच्च लेवलचं आहे, त्यामुळे मी खूप खुश होत. काय वाटतं तृप्ती?
काय तू काय सांगशील तू? तुला पण तुला पण जेव्हा कॉल आला तेव्हा असं डोक्यात होतं का की आता आपला असं कॅरेक्टर आहे आणि आता आपल्याला या देशात जायचंय, त्या देशात जायचंय?
मज्जा येत ना? हो,
हो हो, म्हणजे मला
<laughs> ट्रेंड सेट तसा करून ठेवला ॲक्च्युली हेमंतने.
ॲक्च्युली त्यांनी हा तीन सिनेमे त्यांचे सलग असेच आहेत परदेशी.
हो हो म्हणजे माझं तर असं झालं की सरांचा फोन आला, त्याच्यानंतर मी माझ्या मित्रमैत्रिणींना सांगितलं की मला हेमंत ढोमेंचा फोन आला होता एका मूव्हीसाठी. तर त्यांचं झालं की अरे वा, चाललीस आता बाहेर परदेशी. मला झालं नाही नाही, आम्ही इथे सिनेमा करतो.
सो हां, तर मी पहिल्यापासून सांगते की सरांचा फोन यायच्या आधी मला प्रोडक्शन हाऊसमधून मेसेज आला. तर मग मी पहिलं व्हेरीफाय केलं की खरंच हे त्या प्रोडक्शन हाऊसमधून आहे का, की कोणीतरी गंमत करतंय ऑर समथिंग.
कोण आहे ते?
हो हो, कारण असे खूप मेसेजेस येतात, खूप डी एम्स येतात आणि ज्यांना zero followers one post something असं काहीतरी असतं. सो मी व्हेरीफाय केलं आणि मी मी माझा नंबर शेअर केला आणि नेक्स्ट डे मी अशा ठिकाणी होते जिथं मला थोडं नेटवर्कचा इश्यू होता आणि मला सरांचा फोन आला आणि वरती ट्रू कॉल, कारण सरांचा नंबर ऑफकोर्स नव्हता.
हो हो
मग ट्रू कॉलरवर नाव हेमंत ढोमे. मला झालं शिट, आता काय करू, आता नेटवर्क गेलं तर काय करू, माझ्या हातात जी संधी येणार आहे ती नेटवर्कमुळे गेली तर काय करू. सो माझे अथक प्रयत्न, फोन चालू असताना इथं जाते तिथं जाते तिथं जाते, बट सुदैवानं छान बोलणं, एक फोन कट झाला. हो झाला, कट झाला. मग मी पटकन एका ठिकाणी गेले जिथं छान दोन मला हे दिसले
नेटवर्क.
नेटवर्कच्या हे लाईन्स की हां आता इथं मी बोलू शकते. आणि मग सरांशी बोलले. तर सर पहिल्यापासून एक्सप्लेन करताना, मंजू एक्सप्लेन करतानाच ते इतकं हसत हसत मला सांगत होते की मला तिथंच जरा असं वाटलं की हां चलो कर सकते, बघू ऑडिशन देऊ आणि मग पुढं काय होतं माहीत नाही. सो ऑडिशन दिलं आणि काहीच रिप्लाय नाही. <laughs> आठ दिवस काहीच रिप्लाय नाही. त्यांच्या असिस्टंटकडून एक रिप्लाय आला की हां छान झाले आपण बोलूयात, पण सरांचा काहीच रिप्लाय नाही.
ओके.
मला झालं गेलं गेलं यार गेलं गेलं, आता नाही होत, ठीक आहे चलो, पण झालं.
येस. राजश्री, काय सांगशील, पहिलंच तुला आज स्क्रीनवर कपल म्हणून अमेय सोबत आलं आणि बरेच वेळा मी सेटअप पण ऐकले की अमेय सर अमेय सर असं बोलत होती आणि तुला कपल साकारायचं होतं, तो काय किस्सा आहे?
हो. अमेय. हो. आणि आधी म्हणजे ह्याच्याच आधी आम्ही जी फिल्म केली होती एकत्र, लाईक आणि सबस्क्राईब, तर त्या त्याच्यात एवढ्या आमची एवढी भिन्न भूमिका होती आमची, मग त्याच्यात काही संबंधच नव्हता कपल वगैरे, किंवा मला हे एक्सपेक्टेडच नव्हतं की त्या फिल्मनंतर कुणीतरी इमॅजिन करेल आम्हाला ॲज अ कपल की हे घडू शकतं, कारण इतकी वेगळी स्टोरी होती, त्या इतके वेगवेगळे कॅरेक्टर, वेगळेच कॅरेक्टर्स होते आमचे.
हो हो बरोबर. भिन्न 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 पूर्ण नाहीच.
पण हो, हे खरं आहे की हे मी अजिबात म्हणणार नाही की माझं खूप श्रेय आहे किंवा संपूर्णपणे माझं हे श्रेय नाही आहे, कारण अमेयसारखा को ॲक्टर मिळणे जो एवढा सपोर्टिव्ह आहे, जो एवढा तुम्हाला समजून, कारण त्याला खूप अनुभव आहे, मला तो जराही नव्हता. मी पहिल्यांदा कोणाची तरी रोमॅन्टिक लीड म्हणून होते, कास्ट झाले, तर कसं करायचं असतं, कसं काय बॉडी लँग्वेज पाहिजे, कसं बोललं पाहिजे एकतर, आणि भाषा ग्रामीण होती ज्याचा ज्याची मला सवय नव्हती, तर त्यामुळे हेमंत सरांनी खूप समजवलं.
हो.
हेमंत सर करून दाखवायचे की हे असं कर तू ते तसं, आणि मी त्यांना तंतोतंत फॉलो करण्याचा प्रयत्न केला या फिल्ममध्ये. पण हो, खूप श्रेय जातं डिरेक्टरला ज्यांनी इमॅजिन केलं आम्हाला ॲज अ कपल, आणि त्यानंतर अमेयला, ज्यांनी प्रत्येक आणि आमचेच एकत्र खूप म्हणजे सर्वात जास्ती मी ह्या फिल्ममध्ये अमेय अमेयसोबतच आहे, कारण आमचंच लग्न आहे, आमची हळद आहे, तो सगळा आमचा एकत्र असण्याचा प्रवास आहे.
हो, अमेय सोबत, हो, अमेय सोबतच. हो हो.
तर तो खूप सुखकर झाला कारण को ॲक्टर आणि डिरेक्टर खूप चांगले होते.
खूप त्रास दिला का अमेयने? पहिल्या फिल्ममध्ये अंदाज आला होता की बाबा आता राजश्रीला त्रास कसा देता येईल, त्यामुळे सेकंड फिल्ममध्ये खूप त्रास तुला दिला आहे का?
<laughs> ॲक्च्युली त्याला पहिल्या फिल्ममध्ये अंदाज नव्हता, मी खूप कमी वेळ एकत्र काम केलं पहिल्या चित्रपटात एकत्र, आणि त्यामुळे त्याला असं पहिल्या मी अगदीच एक दोन दिवस काम केलं होतं लाईक आणि सबस्क्राईबच्या सेटवर एकत्र.
हो हो, तेच ना. हा हो हम्म.
तर तेव्हा असं आमच्यात असं काही फार बोलणं नव्हतं झालं किंवा असा काही माणूस म्हणून काहीच अंदाज आला नव्हता. तर सगळंच सरप्रायझिंग होतं जेव्हा नवीन कळत होतं. आणि हो, खूप तो माझी टर उडवतो, खूप खिल्ली उडवतो, तो खूप खेचतो माझी. आणि असं होतं की असं असं घडत जातं, असं ते एक डॉमिनो इफेक्टसारखंच जातं की एक एक मग माझ्याच कडून अशा चुका होतात की त्याला ते मिळत जातं खाद्य, काही ना काहीतरी माझी खिल्ली उडे की मी काहीतरी चुकते, काहीतरी असं एक सिली मिस्टेक करते आणि तो मला मग ते दिवसभर ऐकवत राहतो.
आणि त्याच्या जोडीला त्याचाच क्राईम पार्टनर जो आहे तो सिद्धार्थ, की काय त्यांचा म्हणजे विषयच नाही.
करेक्ट करेक्ट, अगदी अगदी. ती जी जोडी आहे ती ती मी म्हणेन ती खरी जोडी आहे, ते खरं कपल आहे ते.
हा
ॲक्च्युली ते जे तिघं, ती जी तीन होली ट्रिनिटी आहे ती हेमंत सर, सिद्धार्थ आणि अमेय, हे एकत्र आल्यावर माझ्यावर जो फायरिंग होत असतं माझं.
हा येस येस.
पण ते नंतर मला आधी मला खूप दडपण यायचं की बापरे हे बोलले आणि बापरे आपण केवढे चुकलो, बापरे असं कसं केलं आपण वगैरे. पण नंतर हळूहळू त्यांनी ते सावरलं आणि मग त्यांना असं मला कळत गेलं की हे जे खिल्ली उडवत आहेत, टर उडवत आहेत, ते सगळं त्यांच्या प्रेमाचा आणि त्यांच्या मायेचाच भाग आहे. मग ते फार मनाला लावून नाही घ्यायचं आहे ते असं. सो तो छान होता एक्सपिरियन्स.
आपण या चित्रपटात पाहिलं, चित्रपटाची स्टोरी आहे पूर्ण लग्न घडल्यापासून, लग्न होतं, त्यानंतर हळद होती, हळदी सगळे विधी असतील, पूजेचे विधी असतील, जागरण गोंधळ असेल, ह्या सर्व मुमेंट होत्या की ज्या वीस बावीस किंवा पंचवीस वर्षाच्या मुली जेव्हा हे इमॅजिन करतात की माझं हे असं घडलं पाहिजे, ते तुझ्या लाईफमध्ये तुझ्या याच्या होण्याच्या आधी एक चांगल्या पद्धतीने घडलं, ते कसं एन्जॉय केलं तू?
हो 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 करेक्ट. हो, खूप चांगलं. मी खूप एन्जॉय केलं, कारण आजकालची जी आपण लग्न बघतो ती इतकी पारंपरिक होत नाही. कुठल्या ना कुठल्या तरी विधी आपण करतो, नाही करत.
हम्म, हम्म.
किंवा मी आता समहाव माझ्या फॅमिलीमध्ये खूप दिवसात मी कुठली हळदच अटेंड नाही केली, जी एवढी अशी म्हणजे आपण जे हळदीचं गाणं बघितलंय आता, अशी हळद किंवा गोंधळ मी कधी अनुभवला नव्हता.
हो बरोबर.
मी कधीच कुठल्या गोंधळाला गेलेली नाही आहे, जसा पारंपरिक गोंधळ घालतात जो रात्र जागवून वगैरे.
हो हो
तर हे ह्या फिल्मच्या मी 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 हेच म्हणते की माझी ही एक प्रॅक्टिस, नेट प्रॅक्टिस होती सगळ्याची, सगळ्या विधींची वगैरे. त्यामुळे आता मी माझ्या लग्नात हे मला येतं, हे मी केलंय, मला रिहर्सल झाली आहे याची. त्यामुळे पण तो जो काही एक लग्नाचा, आता मी लग्नाचा जो आमचा अटायर आहे तर ते आम्ही चार दिवस वगैरे करत होतो.
हो हम्म. बरोबर.
ती खूप लांब प्रोसेस होती आणि ते खूप सगळं ते एवढा तो भरजरी शालू आणि ते दागदागिने, ते केस, अंबाडा, हे सगळं हाताळणं एवढं अवघड आहे.
की असं म्हणजे काय गोष्टी करायच्या, काय गोष्टी नाही करायच्या, काय नक्की करायच्या, काय नक्की करायच्या नाहीत. तर काय नक्की करायच्या नाहीत म्हणजे एवढं तयार नाही व्हायचं आहे मला माझ्या लग्नात की मला हलताच येणार नाही आणि मला बसूनच राहावं लागेल एका जागी. सो हे हे सगळं एक एक मोठा असा एक ग्रँड रिहर्सल होती माझ्या लग्नाची.
अरे तृप्ती तर तुझ्या बरोबर एक कंटिन्युअस जसे सावलीप्रमाणेच होते, जेवढं तुम्ही एन्जॉय केलंय, जेवढं तुम्ही जेवढं तू एन्जॉय केलंय, जेवढं तुझी धांदळ उडली, तेवढी धांदळ त्याची उडताना मला दिसलेली.
अगदीच पाठराखीण पाठराखीण म्हणून आहे ती माझी अगदीच.
तर काय सांगशील तृप्ती याबद्दल?
हो,
तर
तृप्तीला बघायला मजा आली असेल की हिची कशी धांदल उडते.
हो, म्हणजे असं व्हायचं की हिचे काही क्लोज लागले की आम्ही मज्जा थोडं, हां ठीक, थोडं रिलॅक्स व्हायला टाईम मिळायचा. पण जसं ही बोलली की ते सगळे रिपीट रिपीट मोडवर विधी बघून आम्हालाच एवढी प्रॅक्टिस झाली की आता कळलंय लग्नात काय मज्जा. आणि दुसरी गोष्ट की सावली म्हणून म्हणायला गेलात तर सरांनी मला हे कॅरेक्टर असं एक्सप्लेन केलं होतं की तू लग्नात अशी असणार आहेस की हे सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे. शीट, कोमल नीट बसली पाहिजे, कोमल नीट साडी घातली पाहिजे, कोमलची हेअरस्टाईल नीट झाली पाहिजे, तिचं जे काही असेल ते सगळं पहिलं माझ्यापर्यंत आलं पाहिजे आणि मग तिच्यापर्यंत गेलं पाहिजे.
बरोबर.
ही एवढी जबाबदारी तुझ्यावर असणार आहे, हे तुला फील करायचं आहे फक्त, हे काही नाही आहे तुझ्यावर, हे मलाच वाटतंय फक्त हे, हां तुझं तू घे की हे हे मी आहे, मग कोमलकडे जायचं.
हे तिलाच वाटतंय, हे तिलाच वाटतंय स्वतः स्वतः ते तिचा सगळा खेळ. हम्म.
मग ती ती मज्जा खूप खूपच आली त्यात सगळ्या शूटला.
आपण हा पिक्चर ज्या पद्धतीने पाहतोय की नात्याचे सांग फॅमिली म्हणजे जॉईंट फॅमिलीमध्ये नातेसंबंध कसे असतात, भाऊ असेल, बहीण असेल, म्हणजे ते नाते जे आहेत किंवा चुलता असेल, चुलती असेल, ही नाती आपण सगळी तू अनुभवली. याच्यापूर्वी ही तू नाती कधी अनुभवली होती तुझ्या आयुष्यात? किती म्हणजे म्हणजे जॉईंट फॅमिलीचं महत्त्व आहे किंवा
जॉईंट फॅमिलीचं खूप महत्त्व आहे माझ्या ला आयुष्यात, कारण माझ्या घरी असं आहे की आम्ही सगळे जे काय नाते नातेवाईक मंडळी आहोत ते एकमेकांपासून अगदी पाच पाच मिनिटावर राहतो. त्यामुळे माझी जी चुलत बहीण आहे, माझा जो चुलत सख्खा चुलत भाऊ आहे, चुलत बहीण आहे, हे सगळे जी लोकं आहेत ते एवढ्यांदा मा आमच्याच घरी राहिलेले आहेत की मला असं कधी जाणवलेलंच नाही की हे सख्खे नाही आहेत. तर इतकं सख्य आहे आमच्या सगळ्यांमध्येच आणि मला फार महत्त्व आहे फॅमिलीचं. कारण आत्ता आणि हे हे फिल्म करताना मला असं इतकं जाणवत होतं, कारण आम्ही सगळे लहानपणापासून एकत्र वाढलो, अगदी एकत्र वाढलो आणि आता ते सगळे शिक्षणासाठी लग्न करून असे लांब लांब गेलेले आहेत. त्यामुळे माझी दुर्दम्य इच्छा आहे की हा हा चित्रपट तरी आम्हाला सगळ्यांना एकत्र बसून बघायला हवा, कारण हे आम्ही सगळं अनुभवलं आहे. किंवा आता आपण जे टीजरमध्ये पण बघितलं आहे की ती जी नोकझोक असते भाऊ बहिणींची ती झालीच पाहिजे.
येस भावा बहिणींची
ती म्हणजे अशा खूप गोष्टी असतात जे ह्या सिनेमात नाही आम्ही दाखवलं आहे की सगळं तुम्ही आईवडील तुमचे खूप जवळ आहे तुमच्या मनाच्या, पण तुम्ही सगळं त्यांच्याशी नाही बोलू शकत, सगळं त्यांच्याशी नाही शेअर करू शकत. काही स्पेशल मोमेंट्स असतात ज्या फक्त भावा बहिणींसाठी किंवा ह्यांच्यासाठी आपल्या मनात राखून ठेवलेलं असतं की हे मी ना फक्त माझ्या बहिणीला सांगू शकते, हे इथे मला जायचं आहे ना तर मी फक्त माझ्या भावाबरोबर करू शकते, मला ही खुराफत करायची आहे तर हे ना त्यालाच जमणार आहे आणि त्यालाच ही प्रँक करता येणार आहे.
बरोबर.
तर ह्या गोष्टी खूप आत्ता मला मिसिंग वाटतात लाईफमधनं, कारण ते लांब गेलेत माझ्यापासून. आणि हे फिल्म करताना बघताना ह्या तिघां तिघं भावा बहिणा भाऊ बहिणीची केमिस्ट्री बघताना मला ते खूप जाणवतं की अरे आम्ही आहोत यार असे, कुठे आहेत ते आत्ता. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे.
पण अजून कोण कोण तुला भेटला? आता तुझी जॉईंट फॅमिली आहेच आहे, तुला इथं हा याच्यामध्ये काका दिसले, म्हणजे आजी आहे, याच्यामध्ये सराफ आहेत, उषा नाडकर्णी आहेत, तर त्याच्यामध्ये कोण कोण तुझे घरचे भेटले की अरे ही माझ्या आजीसारखीच, ही माझ्या चुलतीसारखीच आहे किंवा काकीसारखीच आहे?
हो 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 हो. मी म्हणेन की हे जे कॅरेक्टर्स आहेत ना ते जसे आहेत ते तसेच्या तसे नाही म्हणणार, पण त्यांचे जे कॉम्बिनेशन्स आहेत ना ते माझ्या घरी खूप आहेत.
वा
की म्हणजे माझी आई थोडी साधी पण आहे, पण ती थोडी शांताक्कासारखी कधी कधी डायलॉग्सही मारते. ते माझी बहीण मला कधी कधी ओरडते, पण मग ती माझ्या सासूसारखी मला सांभाळून पण घेते. सो हे कॉम्बिनेशन्स मला खूप बघायला मिळाले माझ्या घरी आणि मला असं वाटतं की ह्या फिल्मच्या निमित्ताने प्रत्येकाला मिळणार आहे की अरे हे हे ना हे हे असं कधीतरी बोलतोय माझी आई, हे काही माझा काका ना तो असाच वागतो यार, तो असाच बोलतो आणि तो लग्न वगैरे समारंभांमध्ये असाच एक्सायटेड असतो आणि असाच विचित्र नाचत असतो.
वा.
तर हे हे खूप घडणार आहे या सिनेमाच्या निमित्ताने.
आणि आपण पाहतोय की जेव्हा अमेयची तुझी जोडी केलेली आहे, सर्वात मोठा टास्क या फिल्ममध्ये आहे तो म्हणजे रोमांस करणे. आता तुमचं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही लहान मुलांना फिरायला गेलेले आहेत, तर या सगळ्या गोष्टी होत्या, तर या गोष्टीमध्ये किती तो ऑकवर्डनेस आला किंवा ते कसं हँडल केलं तू?
सुरुवातीला खूप ऑकवर्डनेस आला, कारण मी अमेयची फॅन आहे दिलदोस्ती दुनियादारीपासून. मी त्याची खूप मोठी फॅन आहे दिलदोस्ती, आणि मी रिपीटवर अजूनही त्याचे एपिसोड्स बघते.
येस.
माझे काही खूप क्लोज एपिसोड्स आहेत ते मी अजूनही बघते. तर माझं असं होतं की आधी तर माझ्या डोक्यातनं ती कैवल्यची इमेज जातच नव्हती की मी ह्याच्याशी रोमॅन्स करायचं आहे. पण तर ते असं एक ड्रीम कम ट्रू सारखं मला असं ब हे इमोशनल झाले होते की बापरे हे कसं करणार आहे मी. आणि मी खूप नर्वस झाले होते की हा एवढा असा मोठा स्टार आहे तर आपण का कसं करणार आहोत, हे ओके होतं आहे ना. तर मी सुरुवातीला खूप अशी घाबरत घाबरत एक असा एक न्यूनगंड आला होता मला. पण परत तेच, तो ती जी इमेज आहे त्याची, तर तो रिअल लाईफमध्ये तेवढाच हंबल आहे आणि तो तेवढाच समजावून सांगणारा आहे. आणि स्पेशली ह्या सेटवरच सगळे, म्हणजे तो एकटा नाही पण सगळ्यांनी मला जे कम्फर्टेबल केलं, सगळ्यांनी जे मला आपलंसं करून घेतलं, त्यांनी असं वाटलं की हां यार म्हणजे हे मी करू शकते. त्यांनी तो विश्वास दाखवला की तू करू शकतेस, म्हणून मी तो स्वतःवर दाखवू शकले. कारण खूप ऑकवर्डनेस आला सुरुवातीला <laughs> प्रचंड, म्हणजे अगदी लग्नाच्या विधीमध्ये ते हाताला हात लागले माझं, बापरे बापरे, काय करू. पण असं म्हणजे हळूहळू, कारण लग्नाचं शूटिंग आम्ही अगदी पहिलं गेलो होतो, पहिलं दिवस आमचा लग्नाचा होता, त्यामुळे अशी खूप मंगलमय सुरुवात झाली होती.
हो हो पहिला दिवस शूटच लग्नाची सुरुवात झालं.
आणि त्यानंतर पण हळूहळू जसजसे आमचे सीन्स आम्ही एक एक करत गेलो, जसं जसा एक एक दिवस शूटचा जात गेला तशी तशी ओळख वाढायला लागली. आणि मग ही मग तो माझा को ॲक्टर झाला आणि ती जी इमेज होती त्यातनं तो माझा को ॲक्टर म्हणून आम्ही एकमेकांशी वागायला लागलो, म्हणून मी आम्ही खूप कम्फर्टेबल झालो नंतर.
बरोबर. पण आपण पाहतो की गावाकडं तू अनुभवलो की ह्या शूटच्या माध्यमातून तू अनुभवलो की गावांच्या मुलीकडं मुलीमध्ये जेव्हा एकत्र कुटुंब असतं तेव्हा किती प्रेशर असतो. हे प्रेशर म्हणजे कसं की लग्नानंतर लगेच मूल झालं पाहिजे किंवा लगेच तुम्ही सेटल झाले पाहिजे की लगेच तुम्ही तुमचे हे आलं पाहिजे, म्हणजे त्या मुलीवर प्रेशर आहेच आहे, त्या मुलावर देखील प्रेशर असतं.
हो, बरोबर बरोबर.
तर याच्याकडे आता तू मुलगी म्हणून कशा पद्धतीने पाहतेस?
ह्या सिनेमाच्या निमित्ताने आम्ही जे सांगितलंय, आम्ही जो संदेश दिलाय, माझं अगदी असंच मत आहे की हे जे तुम्ही म्हणाल की सेटल होऊ देणं, मूल होऊ देणं, तर लग्न झालंय म्हणून त्या मुलीचा जो इंडिपेंडंट प्रवास आहे तो थांबत नाही आहे. तिच्या आयुष्यात काहीतरी ॲड झालं आहे, पण तिच्या आयुष्यात जे सुरुवातीपासून तिची स्वप्न होती, तिचा जो काही प्रवास होता तो तिला करायलाच हवा. माणूस म्हणून ग्रो व्हायला, माणूस म्हणून एक स्वतःबरोबरच समाधानी असायला ते फार गरजेचं आहे. म्हणजे आता मी लग माझं लग्न झालं आहे किंवा आता ह्या ह्या निमित्ताने मला एक खूप ह्या सिनेमातलं हे आवडलं की आपण असं एक पोर्ट्रेयल आपल्याला बघायला मिळतं की जी मुलगी म्हणते की मला माझे माझे इंडिपेंडंट चॉईसेस करायचे आहेत, माझी काही स्वप्न आहेत जी मला लग्नानंतर पूर्ण करायची आहेत, मूल कदाचित माझी प्रायोरिटी नाही आता. हे जी बाई बोलते तिला आपण लहानपणापासूनच एक विलन म्हणून पोर्ट्रे झालेलं बघितलं आहे की अच्छा म्हणजे हिला फॅमिलीची पडलेली नाही आहे, अच्छा म्हणजे ही सेल्फिशच आहे आणि हिला काहीच वाटत नाही आहे माया वगैरे. तर असं नाही आहे. आपण आपल्याला ती कोमल इतकी छान, इतकी निरागस, इतकी गोड आहे, अरे पण आहेत तिची स्वप्न, म्हणून तिला फॅमिली नको आहे का, म्हणून तिचं प्रशांतवर कमी प्रेम आहे का, मग तर ह्यातलं काहीच नाही आहे. ती खूप चांगली मुलगी आहे, तिला हवं आहे सगळं संसारी सुख हवी आहेत तिला, पण तिची तिची पण स्वप्न आहेत.
बरोबर
त्यामुळे माझंही हे खूप असंच ठाम मत आहे आणि ते कोणीतरी दाखवणं गरजेचं होतं, कोणीतरी ते म्हणणं मांडणं गरजेचं होतं. आणि मी खूप खुश आहे की ते हेमंत सर आणि क्षितिताईच्या विजनमधनं आणि विचारातनं आणि त्यांच्या इतक्या स्पष्ट विचारातनं ते आलेलं आहे.
बरोबर. काय सांगशील तृप्ती याबद्दल तू?
हम्म. हो, म्हणजे मला मी ज्या ठिकाणाहून येते म्हणजे Satara is a small city आणि त्यातही मी एका छोट्याशा गावात येते, तर मी हे खूप फेस केलं किंवा मला दोन मोठ्या बहिणी आहेत, सो मला हे माहिती आहे की हे होतं, हे होतंच.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
बट आजकालच्या मुली त्यांच्या मतावर ठाम राहणं, जसं हे पण म्हणाले की त्यांना तो संसारही हवा आहे, त्यांना ती माणसंही हवी आहेत, पण त्यांना एक त्यांचं मतही आहे जे त्यांना करायचं आहे काहीतरी पुढं होऊन. आणि मग जी इक्वॅलिटी आपण म्हणतो ती थोडी साधारण लक्षात घेतली दोन्ही बाजूंनी विचार करून तर ते होतं, ते होतंच.
हम्म. बरोबर.
फक्त ते तितके तुमचे छान विचार हवेत तर ते होणार नाही. तर मग अजूनही गावातल्या मुलींना तेच फेस करावं लागतं, हे मी बघितलंय.
बरोबर.
आणि मला हेही ही ॲड करायला आवडेल की लग्न झालं आणि तुम्ही जसं म्हणाला की फॅमिलीचे प्रेशर्स असतात, म्हणजे त्या नवरा बायकोचा सर्वस्वी तो निर्णय नसतो की आपल्याला आपल्या नात्यामध्ये मुलबाळाची ॲडिशन हवी आहे, आत्ता आपण ते पेलवू शकणार आहोत ती जबाबदारी का नाही.
येस. हम्म.
सो हा सर्वस्वी त्यांचाच निर्णय पाहिजे.
हो.
तुम्ही आई वडील, काका काकू, आत्या, मामा मामी म्हणून जो काही निर्णय असेल त्याला सपोर्ट करा, कारण ते मूल त्यांचं असणार आहे, ते त्यांना वाढवायला लागणार आहे. तुम्हाला हवं आहे हे सगळं मान्य आहे की आपलं एक वारसा पुढे न्यायला हवा वगैरे सगळं मान्य आहे, पण ह्या फिल्मच्या निमित्ताने आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की त्या नवरा बायकोला त्यांचे त्यांचे निर्णय हे सर्वस्वी त्यांना घेऊ दे.
हम्म.
सो हे एक मला हा विचार खूप
बरोबर. आणि काय होतं की सध्या बॉलिवूड असेल किंवा मराठी चित्रपट असेल, हे असं पोर्ट्रेट करतात की पहिले दोन तीन वर्ष म्हणजे गोडी गोडी वर्ष, गुलाबी गुलाबी वर्ष, पण ॲक्च्युली तसं ते नसतं की नवरा बायको हे दोन विभिन्न व्यक्ती आहेत, त्यांना एकत्र यायला, जेल व्हायला एक साधारणतः चार पाच वर्ष ही द्यावी लागतात, त्यानंतर कुठे तो जो आहे तो पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तर त्या पद्धतीने पोर्ट्रे केल्यामुळे कदाचित ते होतं की बाबा गुलाबी गुलाबी आहे सगळं, म्हणजे नवीन लग्न झालं म्हणजे सगळंच गुलाबी आहे, फिरणं आलं, सगळं आलं, पण तसं ॲक्च्युली जे आहे ते रिअल लाईफमध्ये होताना दिसत नाही आणि ग्रामीण भागात तर त्याच्यापेक्षा नाही.
करेक्ट, सगळं छान आहे. हो, आणि अरेंज मॅरेज वगैरे सिनारिओमध्ये खूपच जास्ती, कारण काहीच माहिती नसतं.
अरेंज मॅरेज मेन.
एक बेसिक ओळख आहे, याच्यात चांगला मुलगा आहे, घर चांगलं आहे, काहीतरी स्वतःचं एक करतोय, तर ह्या एक बेसिक सुपरफिशियल ओळखीवरच हे लग्न होतं. आणि आम्ही तेच दाखवलं आहे सिनेमामध्ये की ते सुपरफिशियली हा छान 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 मस्त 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 मस्त, आणि म्हणजे कोमलचं असं असतं की हे बाप आहे, हे ह्याच्यात काही चुकूच नाही शकत, हे सगळं छानच आहे. पण मग तुम्ही म्हणाल तसं की त्या गोडी गुलाबी लग्न झालंय किती भारी, ह्या ह्या सगळ्यातनं ती रिअल लाईफमध्ये येते आणि मग रियालिटी तिला हिट करते की ओ ओके, ही ही अशी नवीन फॅमिली आहे, नवीन माणसं आहेत आणि त्यांचे वेगवेगळे असे वेग चारी वेगवेगळ्या दिशांना तोंड आहेत त्यांची, तर मी कसं जमवून घेणार आहे या सगळ्यांबरोबर, मी कसं कोप करणार आहे. तर हे ही ही तुम्ही अगदी करेक्ट म्हणालात की हा एक मोठा प्रवासच असतो, ते समजून घेणं, ते मॅनेज करणं सगळं.
तर जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
आणि फर्स्ट क्लासच्या दाभाडेच्या निमित्ताने एक फर्स्ट क्लास उखाणा देखील आपल्या सोनूसाठी झाला पाहिजे.
फर्स्ट क्लास उखाणा, मी उखाणाच देते. मी एवढा लांब लचक उखाणाच देते सतत, प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये मी हा उखाणाच देते.
पण हा स्पेशल झाला पाहिजे.
हा स्पेशलच झाला पाहिजे.
अगं इंटरव्ह्यू स्पेशल आहे.
हा इंटरव्ह्यू स्पेशल आहे. अ, काय उखाणा घेऊ? तृप्ती, तुम्ही आता
हा, तृप्तीनंतर तुला प- पूर्ण मदत केली आहे.
मी मी
निम्मे ते उखाणे तृप्तीनेच पाठ केलेत.
तृप्ती.
हो हो मी कालही तिला एक उखाणा घेतला, मी फटाफट हे करून हा हा घे ग.
करेक्ट करेक्ट.
हे हे होतंय आमच्यात सध्या दोघींच्यात.
बरं, एक उखाणा मला हा खूप आवडतो उखाणा, मी हाच उखाणा घेते.
कालचं
अ हा, हिरव्यागार मैदानात सगळे खेळत होते क्रिकेट, हिरव्यागार मैदानात सगळे खेळत होते क्रिकेट, पण प्रशांत रावांनाच बघून पडली माझी विकेट.
वा वा वा, मस्त. म्हणजे तो तो ते कॅरेक्टरला
हे हे फिल्मशी रिलेटेड.
कॅरेक्टरला धरून आहे ते, म्हणून मला हा उखाणा
कॅरेक्टरला दिलेलं दिलेला आहे ते.
Yes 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 हे तेच आहे, कारण हे अमेय क्रिकेटर
खूप आवडतो.
हो, म्हणजे सोनू.
असल्यामुळं अमेय सोनू,
सोनू,
हा.
त्यामुळे हे बरोबर जमतं ते.
हे हे जमतंय.
हां, आणि मला खरंच सांगायला आवडेल की या सिनेमाच्या निमित्तानं आपल्या घरात जी आपली भावंडं किंवा आपली जी नातेवाईक आहेत आणि आपल्या आईबाबांचे स्वभाव कुठंतरी तुम्हीही हे तुमच्या फॅमिलीला रिलेट करणार आहात आणि तुम्हालाही बऱ्याच गोष्टी उमगणार उमगणार आहेत. किंवा मला हे म्हणायचं की होतं असं भावंडांच्यात कधी काही गोष्टी पटतात, काही गोष्टी पटत नाहीत, काही गोष्ट काही लोकं लांब राहायला असतात. तर ते एक नात्यांची सांगड तुम्हाला पाहायला मिळाल्यानंतर तुम्हाला ते सगळे दिवस आठवतील आणि एक रिकॉल होईल तुमचीही तुमच्या भावंडांबरोबरची जर्नी. सो तुम्हाला खूप आवडेल. तेव्हा चोवीस जानेवारीला आमचा सिनेमा येतो आहे fussclass dabhade, तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.